भारतीय बौद्ध महासभेची संग्रामपूर तालुका नवीन कार्यकारिणी जाहीर. संग्रामपूर तालुक्यात 23 मे 2025 रोजी मध्यस्थी ठिकाण असलेले वरवट बकाल येथील बुद्ध विहारात भारतीय बौद्ध महासभेची संग्रामपूर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य संघटक भीमराव तायडे, उत्तर बुलढाणा जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकार व जिल्हा उपाध्यक्ष के. एम. हेलोडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण व दीप प्रज्वलनाने झाली. माजी अध्यक्ष भाऊराव गव्हांदे यांनी अहवाल सादर केल्यानंतर नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या कार्यकारिणीत अमोल हरिदास खंडराव यांची अध्यक्षपदी, मिलिंद वानखडे सरचिटणीसपदी व निलेश लहासे कोषाध्यक्षपदी निवड झाली. अन्य पदाधिकारी म्हणजे उपाध्यक्ष उदयभान दांडगे, प्रचार व पर्यटन बाबूलाल वानखडे, संरक्षण रत्नदीप खंडराव व आकाश वानखडे, कार्यालय सचिव राहुल नितोने, तसेच संघटकपदी अजय वानखडे, रमेश इंगळे, भीमराव पहुरकर, संजय वानखडे, गौतम इंगळे आणि सुमेध दामोदर यांची निवड झाली. कार्यक्रमाची सांगता सरणा गाथेने करण्यात आली. निवड प्रक्रिया पारदर्शक व उत्साहात पार पडली.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची बुलढाणा जिल्हा उत्तरच्या अंतर्गत संग्राम तालुक्याची आज कार्यकारिणी गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे कार्यकारिणीचं पुनर्गठन करण्यात आलेलं आहे. जवळपास 20 लोकांची कार्यकारिणी जी निवडायची असते त्याच्यापैकी 17 पदं या ठिकाणी भरलेले आहेत. अनेक गावचे लोकांनी 3-3 4-4 फॉर्म भरले, त्याच्यामुळे निवड समितीनं या ठिकाणी 3 पदं जे महत्त्वाची असतात, अध्यक्ष, सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष तालुक्यांचे भरलेले आहेत, कारण त्यांच्यावरच हा अधिकचा भार असतो. पूर्ण तालुक्यांना त्यांना सांभाळून घ्यावं लागते. तर असे तालुक्याचे अध्यक्ष अमोल खंडेराव हे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्यांना निवडलेले आहेत. दुसरे सरचिटणीस जे आहेत ते मिलिंद वानखडे यांना सरचिटणीस पद देण्यात आलेलं आहे आणि नितीन लहासे यांना कोषाध्यक्ष पद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित बाकीचे 14 हे उपाध्यक्ष आहेत, त्यांचे सचिव आहेत आणि संघटक आहेत. अशा प्रकारे 17 लोकांची कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. जिल्ह्याशी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य या कार्यकारिणीच्या माध्यमातून राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. अध्यक्ष, सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष यांच्या बोलण्यातूनही ते जाणवलेलं आहे. यापुढे वेळोवेळी या तालुक्यावर लक्ष जिल्हा ठेवेल हे निश्चितच याची या ठिकाणी या निमित्तानं खात्री देतो. जय भीम.
जय.